आमचे सुरेश भट एका ठिकाणी असे म्हणतात, जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून खांदा ओळखीच्या माणसांनी.
राणी लक्ष्मीबाई तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. संकल्पाची पूर्तता ही तुमच्या सहभागातून पूर्ण होणार आहे. त्यामुळे जे आम्ही शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र उघडलेलं आहे, तिथे कोल्हापूरतील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. जवळजवळ पासष्ट महिला एकाच बॅचमध्ये त्या प्रशिक्षणाचा लाभ घेतात. पण आपल्या परिसरातील महिला म्हणजे कोल्हापूर भूपेंद्र परिसरातील महिला कुठेतरी त्या गोष्टीपासून लांब आहेत असं माझा समज आहे. सावित्रीबाई फुले यांच्या विचारास विनम्र अभिवादन. आज आपण या हळदी कुंकू समारंभास सर्व महिला एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्व महिलांचे अभिनंदन करतो. कारण प्रथमच आपल्या सर्वांना माहित आहे की माजी गणेशोत्सव धामटे याचा हळदी कुंकू कार्यक्रम आपल्या धामटे करत असतो. खालचं नियोजन केलं आहे, त्यासाठी आपण सर्व महिलांनी कार्यसम्राट सरपंच स्वागत, टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे ग झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे.
नमस्कार, मी प्राची जाधव होकर राजकीय वरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज माझ्या गेटअपवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज पॉलिटिकल न्यूज देणार आहे, परंतु कोणत्या तरी समारंभामध्ये आली असावी. माझ्या ड्रेसिंगवरून तुमच्या लक्षात येत असेल. मी आज आहे रायगड जिल्ह्यातील Neral तालुक्यामधील धामोते या गावामध्ये. धामोते गावामधील अतिशय यंग सरपंच म्हणजे धामोत्यामधील सर्व युवा तरुणांच्या हृदयात एक धगधगता आवाज म्हणजे येथील नावनिर्वाचित आणि उत्तम कार्य पार पाडणारे कार्यसम्राट सरपंच महेशजी विरले यांच्यासोबत आपण त्यांच्याशी काही विषयांवरती चर्चा करूया. त्यांच्यासोबत अशा महिला ज्योत्स्नाताई उपस्थित आहेत, साक्षी विरले देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, माजी उपसरपंच रोशन मस्कर यांच्याशी आपण काही विषयांवरती चर्चा करूया. राजकीय दर्शनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण या ठिकाणी भव्य सभागृहामध्ये महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम अरेंज केला होता. कसा प्रतिसाद होता आणि महिलांना काय संदेश दिला?
खूप खूप चांगला प्रतिसाद होता आणि भव्य स्वरूपाचा प्रतिसाद होता. आम्ही विचार केले त्याच्यापेक्षा खूप खूप जास्त महिलांनी आज इथे या कार्यक्रमामध्ये उत्सुक सहभाग नोंदवला आणि पूर्ण हॉल पूर्ण हॉल भरून सुद्धा महिलांना बाहेर राहावं लागलं. त्यांची गैरसोय झाल्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतोय, पण खरंच खूप चांगलं वाटलं. प्रत्येक वर्षी आम्ही महिला सक्षमीकरणाकरता त्यांच्यामध्ये विचारांची देवाणघेवाण करण्याकरता जे जे कार्यक्रम राबवतो त्या कार्यक्रमामध्ये सर्वांचा सहभाग असतो, पण आजचा सहभाग जरा वेगळाच होता. पुढे आला आहे, त्यामुळे सर्व नागरिक समाधानी आहेत. त्यानंतर महिलांसाठी करायची ही ही भूमिका मी पूर्वीपासून आमच्या मनात आहे, हा संकल्प आमच्या मनामध्ये आहे. त्या संकल्पनाच्या अनुषंगाने आम्ही महिलांसाठी आज शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र चालू केलं आहे. तिथे जवळजवळ आज साठ ते सत्तर महिला त्या प्रशिक्षणाचा लाभ घेत आहेत. त्यानंतर संगणक प्रशिक्षण केंद्र चालू केलं आहे, त्यामध्ये सुद्धा महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आहात. यानंतर आम्ही महिलांसाठी आणि येथील मुलांसाठी बरेचसे वेगवेगळे उपक्रम राबवायचे ठरवले आहेत, ते भविष्यात सर्वांच्या समोर येतीलच.
सोबत आपल्या अर्धांगिनी उपस्थित आहेत, तुमचं सुद्धा स्वागत. ज्योत्स्नाताई, मला आनंद वाटेल ऐकायला की आज इतक्या महिला जेव्हा उपस्थित असतात, आपल्या पती परमेश्वराला साथ देत आहेत, तर त्याच्यामध्ये अर्धांगिनीचा वाटा असतो. तुम्ही कशी मदत करता त्यांना की त्यांनी सतत कार्यामध्ये बिझी राहावं किंवा घर सांभाळून तुम्ही सुद्धा एक फाउंडर आहात, त्याच्यामुळे काय सांगाल किंवा महिलांसाठी काय कार्यक्रम राबवताय याच्यापुढे?
प्रत्येक महिलेने असा विचार केला पाहिजे की आपल्यात पण काही असतं. तर प्रत्येक पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो, तसंच मी म्हणणार नाही, पण माझ्या मागे माझ्या नवऱ्याचा हात आहे असं मी सांगेन की मी जी पुढे जाऊन आज कामं करते, घरातून बाहेर पडते, त्या प्रत्येक गोष्टीमागे माझ्या माझ्या नवऱ्याचा सपोर्ट असतो. त्यामुळे आज प्रत्येक स्त्रीला घरातून सपोर्ट मिळाला पाहिजे असं माझं एक म्हणणं आहे की प्रत्येक स्त्रीनी बाहेर निघून आज तुम्हाला सर्वांना काही करता येईल, तुमच्यातले काही कलागुण, आम्ही असं मंच उभारत आहे की पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात आम्ही Miss and Missus twenty four हा कार्यक्रम आयोजित करणार आहोत. तर सर्व महिलांनी त्यांच्यातले कलागुण दर्शवण्याचा एक स्टेजवर किंवा एक मंच आम्ही त्यांच्यासाठी आणत आहोत. तर सर्व महिलांनी मला असं वाटतं की त्यात भाग घेऊन आपले कलागुण दर्शवावे. Thank you.
मला आवर्जून ह्या वार्डाचे माजी उपसरपंच आहेत, यंग युवा नेतृत्व आहे सरपंच, माजी उपसरपंच. मला लक्षात मास्तर तुमच्याकडून ऐकायला आवडेल की जेव्हा वार्डामध्ये सरपंच महेशजी विरले कार्य करतात तर त्यांना तुम्ही कशा प्रकारे प्रतिसाद देता, तुम्ही आपली किती ताकद लावता येते त्याच्यामध्ये?
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की सरपंच साहेबांचा आमच्या डोक्यावरती हात आहे आणि आम्ही जी विकास कामं या ग्रामपंचायत कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये जी करत आहोत ती या वीस वर्ष आधी ही विकास कामं कधीही झाली नव्हती. आपली सर्व जी विकास कामं आहेत ती सरपंच साहेबांच्या माध्यमातून मग रस्ते असतील, पाणी असतील, स्ट्रीट लाईट असतील, या सर्व सोयीसुविधा आम्ही करण्याचं काम अवघ्या फक्त तीन वर्षामध्ये केले आहे. आणि ही आपली कोल्हारे ग्रामपंचायत जी आहे ती प्राधिकरण क्षेत्रामध्ये येत असल्यामुळे या पूर्ण परिसराचा विकास आम्ही करणार आहोत आणि या पूर्ण परिसरामध्ये रस्ते, स्ट्रीट लाईट, बाकीच्या गोष्टी आणि महिला वर्गासाठी जे काही कार्य करता येईल ते आम्ही करणार आहोत.
गेल्या तीन वर्षापासून तुम्ही सगळे कार्यरत आहात, परंतु इलेक्शनची रणधुमाळी जवळच आहे. भविष्यात तुम्ही काय काय योजना राबवताय ग्रुप ग्रामपंचायतीसाठी?
मॅडम, विकास कामं होत आहेत आणि होतच राहतील, पण याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या परिसरातील जे सर्वसामान्य नागरिक आहेत, जी माझी जनता आहे, त्यांच्यासाठी आपण त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि त्यांच्या मुलांच्या सर्वांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून काही पावले उचलत आहोत. त्यामध्ये महत्त्वाचं पाऊल म्हणजे की आपण जे आपलं प्रायमरी हेल्थ सेंटर जे आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याची सुधारणा करण्याकरता रक्कम रुपये सात कोटी रुपयाची मागणी केली आमदार माननीय आमदार महेश कोहली यांच्या मार्फत मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे. त्यानंतर या परिसरामध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी चांगलं इंटरनॅशनल स्कूल ओपनिंग करण्याच्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू आहे. तसेच हा परिसर सुरक्षित राहावा, त्यानंतर कोणाला आरोग्याची सेवा, इमर्जन्सी सेवा उपलब्ध होतील अशा पद्धतीने ॲम्ब्युलन्स वगैरे बऱ्याचशा गोष्टींवरती आम्ही काम चालू केलेलं आहे. त्यानंतर सर्वांना ग्रामपंचायत एक टचमध्ये म्हणजे एका बोटावर असावी या हिशोबाने डिजिटल ग्रामपंचायत ही कन्सेप्ट सुद्धा समोर ठेवून चालत आहेत. थोड्याच दिवसांमध्ये आपल्या नागरिकांना ऑनलाईन सुविधा उपलब्ध होतील, जेणेकरून त्यांना बरेचसे दाखले, त्यानंतर टॅक्स हा सर्व ऑनलाईन देते. बऱ्याचशा गोष्टींवरती मॅडम आपण सर्वजण मिळून काम करत आहोत आणि पूर्व जनतेचा सहकार्य आम्हाला आहे. बरेचसे खोटे नाटे आरोप आमच्यावर केले जातात, बरेचसे चिखल उडवण्याचं काम केलं जात आहे, पण आम्ही त्याचं उत्तर फक्त ना फक्त विकास कामातून देतो आणि देत राहू. पण जे नागरिकांच्या तोंडून ऐकतोय, समाधानाचं उत्तर भेटतंय की भुंकतात ते भुंकत राहतील, हत्ती हा समोर रस्त्यात ऐटीत निघून जाईल आणि तो त्याचं कार्य करत जाईल, अशी शेवटे शब्द आमच्या कानावर पडतात, आम्हाला खूप बरं वाटतंय. त्यामुळे आम्हाला कोणाला व्यक्तिशः विरोध किंवा व्यक्तिशः उत्तर देण्यापेक्षा आम्ही विकास कामावर उत्तर देतो, जनता देईल माझे उत्तर द्यायचं.
आता आपण कार्यसम्राट सरपंच महेश विरले यांच्याशी काही विषयांवर चर्चा केली आणि एक विश्वास असतो तो जनतेवर असतो आणि तो त्यांच्या संपूर्ण जनतेवरती त्यांचा पूर्णतः आहे. लवकरच भेटूया पुढील बातमीसाठी. पाहत राहा राजकीय दर्शन.
रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मुळीच विसरू नका.